पाणी पुरेसे न पिण्याचे दुष्परिणाम. साधारण शरीराला दिवसभरात 4 ते 5 लिटर पाणी पुरेसं असतं. पण जर पाणी पिण्यात खंड पडला तर तुमच्या शरीरावर याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. किडनीच्या समस्येला नियंत्रण. तुम्ही जर शरीराच्या गरजेपेक्षा कमी पाणी पित असाल तर याचा तुमच्या किडनीवर परिणाम होतो. पाण्यामुळे शरीरातून नको असलेले घटक बाहेर टाकले जातात. कमी पाणी पिल्यामुळे किडनीचे फंक्शनिंग बिघडते. परिणामी अनेक समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. बद्धकोष्ठतेची समस्या. तुम्ही आळस करून कमी पाणी पित असाल तर तुम्हाला बद्धकोष्ठतेच्या समस्येला सामोरे जावं लागू शकतं. कारण कमी पाणी पिल्यामुळे पचनसंस्थेवर वाईट परिणाम होत असतो. त्यामुळे दिवसभरात योग्य प्रमाणात पाणी प्यायले तर पचनसंस्थेचे कार्य सुरळीत सुरू राहते. मूत्रमार्गातला संसर्ग. सतत कमी पाणी पिण्यामुळे मूत्रमार्गात संसर्ग होण्याची शक्यता आहे. पाणी जास्त प्यायल्यामुळे शरीरातील नको असलेले घटक बाहेर टाकले जातात. कमी पाणी प्यायल्याने नको असलेले घटक शरीरात जमा होऊन युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजे मूत्रमार्गातल्या संसर्गाचा धोका वाढू शकतो. थोडक्यात मूत्रमार्गाच्या जागी जळजळ सुरू होते. हा पुरुषांपेक्षा महिलांमध्ये आढळणारा आजार आहे. त्वचेची समस्या. तुम्ही जर कमी पाणी पित असाल तर तुमच्या त्वचेवर त्याचा परिणाम दिसून येतो. त्वचा निस्तेज, कोरडी, निर्जीव दिसायला लागते. तुमच्या चेहऱ्यावरील चमक हरवलेल्याचं दिसून येतं. जर वेळेत पाणी प्यायले तर त्वचा तजेलदार आणि टवटवीत दिसायला लागते. तुमची त्वचा डल दिसत नाही. मेंदूच्या कार्यामध्ये समस्या. जी लोक कमी प्रमाणात पाणी पितात त्यांच्यात एनर्जी लेवल कमी असल्याचं दिसून आलं. तसेच त्यांचा मेंदूही नीट काम करत नसल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. यामुळे कामावर फोकस राहत नाही आणि मूडही खराब होतो. सारखं डोकं जड, डोकेदुखी यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे पाणी वेळेत प्या, अन्यथा मेंदूच्या फंक्शनिंगमध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.